काळुबाई भक्त श्री राजेंद्र रुपनवर यांची कळस ते मांढरदेवी पायी यात्रेस सुरुवात. काळुबाई भक्त श्री राजेंद्र रुपनवर, मुक्काम पोस्ट कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांची कळस ते मांढरदेवी पायी यात्रेस सुरुवात केली असून ते जवळपास एकशे साठ किलोमीटरचे अंतर अनवाणी पार करणार असून त्यांच्यावर काळूबाईचा विशेष आशीर्वाद असल्याने ते दरवर्षी पायी यात्रा पूर्ण करतात. तसेच त्यांच्या या कार्यात ढोल वाजवणार सचिन खारतोंडे, हलगी वाजवणार रणजित दहीतोंडे, गायक विजय कांबळे, सनई वादक विलास मोरे आदींचा सहभाग असून वारीमध्ये त्यांच्यासोबत अक्षय दगडे, सागर ठोंबरे, प्रतापसिंग भोसले, प्रताप खारतोडे, बाळू खारतोडे, हरिदास रुपनवर, संदीप खारतोडे, आकाश गायकवाड, रोहन कांबळे, ऋषिकेश कांबळे, लखन कांबळे, सागर गावडे, विशाल मोरे, परेश सुतार, परशुराम गायतोंडे, वैभव खारतोंडे, विजय गावडे, दादा कांबळे, अजित कांबळे, गणेश कांबळे, चंदर कांबळे, चिकू दगडे, पांडुरंग दगडे, अनिल खारतोडे, निखिल वाईसे, सागर खारतोडे, चेतन माने, साहेबराव मरकड, तुषार खारतोडे, धनाजी खारतोडे, कांतीलाल खारतोडे आदी भक्तजन त्यांच्यासोबत पायी दिंडीत सहभागी आहेत.